I P L हा भारतामध्ये उत्सवासारखा साजरा केला जातो, पण सध्या भारतावर म्हणजेच काश्मीर या ठिकाणी झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर मात्र भारत आणि पाकिस्तान यांच्यात तणावाची स्थिती निर्माण झाली. या दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारताने पाकिस्तान विरोधात ऑपरेशन सिंदूर राबवले आणि यानंतर तणाव आणखी वाढला आणि यावर हल्ले प्रतिहल्ले हे सुरू झाले. युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली. पाकिस्तानकडून आठ तारखेला रात्री भारतावर ड्रोन हल्ले करण्यात आले. यामुळे धर्मशाळा या ठिकाणी सुरू असलेला पंजाब वर्सेस दिल्ली कॅपिटल्सचा सामना मध्येच थांबविण्यात आला आणि खेळाडूंना सुरक्षित स्थळी हलविण्यात आले. I P एलचे एकूण सोळा सामने अजून शिल्लक आहेत. यानंतर बी सी सी आयने I P L स्थगित करण्याचा निर्णय घेतला. तो किती काळापर्यंत स्थगित करण्यात येणार आहे ते त्यांनी त्यावेळेस सांगितलं नव्हतं. I P एलचा अंतिम सामना पंचवीस मे रोजी कोलकाता येथे होणार होता, पण तो कॅन्सल करण्यात आला. नंतर I P L हे आठवडाभरासाठीच स्थगित करण्यात आलं असल्याचं सांगण्यात आलं. अशात अमेरिकेनं मध्यस्थी केली आणि युद्धाला विराम मिळाला. पण I P L बाबत कोणताही निर्णय झाला नव्हता. प्रश्न होताच की I P L होणार की नाही होणार. अशात इंग्लंड क्रिकेट बोर्डने I P L आमच्या देशामध्ये घ्या असं भारताला सांगितलं, पण त्यावर भारताने अद्याप तरी कोणताही निर्णय घेतला नाही. पाकिस्तानमध्ये सुरू असलेले पी एस एल देखील याच कारणास्तव बंद केलं गेलं. पाकिस्तानने युएईला पी एस एल त्यांच्याकडे घेण्यासाठीची मागणी केली, तशी त्यांनी विनंती केली, पण युएईने ती फेटाळली. त्यामुळे पाकिस्तानमधील पी एस एल हे अनिश्चित काळासाठी आता बंद करण्यात आले आहे. एकीकडे पाकिस्तान क्रिकेट बोर्डला उर्वरित पी एस एलचे सामने खेळवण्यासाठी स्टेडियम मिळत नाही, तर दुसरीकडे इंग्लंड क्रिकेट बोर्डने बी सी सी आयला उर्वरित सामने म्हणजे I P एलचे उर्वरित सामने इंग्लंडमध्ये घेण्याची ऑफर दिली आहे. I P एलचे आतापर्यंत अठ्ठावन्न सामने पूर्ण झाले आहेत, पण शस्त्रसंधीनंतर आठवड्याच्या अखेरीस सोळा किंवा सतरा मे पासून I P L पुन्हा सुरू होण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. बी सी सी आयने वेळापत्रकामध्ये फेरनियोजन करण्याचं त्यांनी सुरू केलेलं आहे आणि अंतिम लढत जी कोलकात्यामध्ये होणार होती ती आता स्थानांतरित करण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आला आहे, अशी माहिती आता समोर आलेली आहे. म्हणजेच आता युद्धविरामानंतर I P L जे आठवड्याभरासाठी स्थगित करण्यात आलं होतं ते या आठवड्याच्या सोळा किंवा सतरा मे पासून परत एकदा I P एलची धूम सुरू होण्याची शक्यता आता वर्तविण्यात येत आहे.